नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
बिग बॉस फेम अभिजित बिचुकले चिंचवड येथे एका कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांनी राज्य सरकारला विचारले आहे, हे काय गुंडाचे राज्य आहे काय? अजून पुढे काय म्हणतात बिचुकले, पाहूया सविस्तर बातमी.
आणि मराठा आरक्षणाबद्दल जे वंचित आहेत, ज्यांच्या घरी खरोखर खायला अन्न नाहीये, काय म्हणू त्यांना की आर्थिक परिस्थिती अगदी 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 खालच्या स्तराला गेलेली आहे, अशा लोकांना मिळावं म्हणून आपण कार्यरत होतोच. ज्या वेळेला आमचे मित्र संभाजीराजे कोल्हापूरचे आझाद मैदानावरती बसले होते उपोषणाला, आपल्याला सर्वांना माहिती असेल, त्या ठिकाणी मी गेलो होतो आणि योग असेल किंवा माझा पायगुण असेल, त्यांचं जे उपोषण आहे मी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आत्ताचे सध्याचे मुख्यमंत्री त्यावेळेला शिवसेनेचे मंत्री होते, त्यांनी मी संध्याकाळी 6ला त्यांना भेट दिली आणि माझं मत मांडलं होतं की राजे, तुम्ही त्या ठिकाणी उपोषण वगैरे करू नका, हा संविधानाच्या अंतर्गतला आणि सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे आणि तो प्रश्न आपल्याला कायद्यानंच लढायचा आहे. अशा हेतून दुसऱ्या दिवशी ते उपोषण सुटलं होतं. ज्या वेळेला एक अभ्यासू व्यक्तिमत्व संभाजीराजेंसारखं तिकडं बसलं होतं तेव्हा मी जातीनं उभा होतो. मी संविधान मानणारा असल्यामुळं आणि मानवांना मानणारा असल्यामुळं मी दोनच जातींना मानतो, एक स्त्री जिच्या पोटातून आपण सगळे पुरुष जन्माला आलो आणि दोन बाप म्हणजे पुरुष. तर ह्या गोष्टी सगळ्या होतच असतात.
एकंदरीत कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमधील भाजप आमदार जे आहेत ते गोळ्या झाडतात, दुसरीकडे गृहमंत्री त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बोलतात, याकडे कसे पाहतात?
नाही, मला तर खरं ही सगळी गोष्ट आपला बिहार होत नाही ना असा प्रश्न मला आता पडलेला आहे. तुम्ही एकीकडे म्हणता प्रभू रामचंद्रांचं राज्य आम्ही आणलं, ऑलरेडी ते भारतावरती होतं, भारतवर्ष जे आहे ते प्रभू रामचंद्रांचं आहे, प्रभू श्रीकृष्णांचं आहे आणि त्यांनाच मानणारे आम्ही सगळे आहोत. मुस्लिम बांधवही आमचे त्याला मानतात, त्या संपूर्ण इतिहासाला, प्रभू रामचंद्रांच्या श्रीकृष्णांच्या. परंतु आता जो काही प्रकार चाललाय ना तो मला असं वाटतं की ती हिटलरशाही असं म्हणायला काही हरकत नाही. जर तुम्ही सांगताय ना, अरे सरळ सोट ती माणसं गोळीबार करतायत, हा, आणि गुंडांचं राज्य आहे का या ठिकाणी? हा, मला देवेंद्रजींना प्रश्न विचारायचा आहे, गृह मंत्रालय सांभाळत असताना कुणी येतात लुंगे सुंगे, हा, मी वाघ आहे, मी वाघीण आहे. अभिजित बिचुकले सांगतो, अभिजित बिचुकले आणि त्याची मिसेस भावी मुख्यमंत्री सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले, आम्ही हंटर आहोत, तुम्हाला फोकळून काढू. तुम्ही वाघ असा नाहीतर कोल्हे असा, तुम्हाला फोकळून काढू. संविधानाचा चाबूक आमच्या हातात आहे, लक्षात ठेवा.
बिचुकले साहेब, याला धरून दुसरा प्रश्न आहे की आत्ताच आयोजकाने तुम्हाला काँग्रेसमध्ये याची ऑफर केली तुमचे मिसेस मुख्यमंत्री करण्यासाठी, तर काय विचारायचं होतं तुमचं काय?
ऑफर करणारे साधी व्यक्ती नाहीये.
आमचे बंधू आहेत <clears throat> Kadam साहेब आणि आयोजक, नक्कीच त्या ठिकाणी मी अजून कुठल्याही पक्षामध्ये नाहीये, अपक्ष लढतोय. आणि काय काय केलं सांगायची गरज आहे का? ज्या वेळेला संपूर्ण भाजप आणि शिवसेना एकत्र होती त्यावेळेला बिनविरोध करण्यासाठी आदित्य ठाकरेला सचिन भाऊ आहिर तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते ते सुद्धा तिकडे मॅनेजच झाले, पण अभिजित बिचुकले पुन्हा पुढे झुकला नाही. ती निवडणूक माझ्यामुळे लागली. असा जो माझा कणखर बाणा आहे ना, तो बाणा जर प्लॅटफॉर्म लागतो, रेल्वेला कुठं प्लॅटफॉर्म लागतो, विमानतळ लागतो विमानाला, तसं मी अगदी घोंगावणारं विमान आहे आणि fastest train of the India आहे मी. ओके, तर त्याला जर चांगलं प्लॅटफॉर्म मिळत असेल तर त्यांनी दिलेली ऑफर आहे त्याचा नक्कीच मी भविष्यात विचार करेन, कारण अशी सज्जन माणसं तिकडे उपलब्ध आहेत.
साताऱ्यामध्ये तुम्ही नेहमीच चर्चेत असली बिचुकलेंची, त्याचबरोबर मावळामध्ये तुम्हाला मानणारा मोठा वर्ग आहे, तर भविष्यात संधी जर मिळाली तर मावळातून लढणार का?
ह्याबद्दल मी आता बोलणं टाळलंय. त्याचं कारण असं आहे की अजून एक 15 ते 20 दिवस कुठल्याच गोष्टी क्लिअर नाही आहेत आपल्या लोकसभेबद्दल, म्हणून आपण ते बोललो नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
पण योग्य वेळेला मी माझा निर्णय देऊन ज्या काही रिक्वायरमेंट्स आता समाजाच्या आहेत, तरुण मुला मुलींच्या, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही जरी सगळे मंडळी समविचारी संविधान वाचवण्यासाठी लढत जरी असलो तरी लोकशाहीचा जो राजा आहे तो इथं जी शाही लावतो ना, त्यांच्यात सुधारणा झाली पाहिजे. त्यांनी ठरवलं पाहिजे की कुणाला मतदान करायचंय. कारण एकेकाळी आपण जसं म्हटलो की इंदिराजी राज्य करत होत्या महिला असून, आता ज्या पद्धतीनं राज्य चाललंय ते बघा, ते चुकीचंच चाललंय. चांगल्या गोष्टींना चांगलं म्हटलंच पाहिजे. म्हणजे मोदी साहेबांनी ओबीसी असताना देखील एवढं मोठं पद मिळवलं, बरोबर बरोबर, सगळ्यांना मागं टाकून, ही चांगली गोष्ट आहे. पण ज्या पद्धतीनं ते खाजगीकरण करतायत हा भारताचा दुर्दैवीपणा आहे. म्हणजे चांगल्यानं वाईट पण केलंच ना. आणि विचारणार मी तुम्हाला सांगतो, येत्या 15 तारखेला ठणकावून सांगतो, मोदी साहेबांना मी जो काही प्रश्न विचारणार आहे त्यामुळं संपूर्ण जनतेचा पाठिंबा मला मिळेल, कारण ह्या जनतेचे पैसे खाल्ले तर लोकांनी, नेत्यांनी.
सध्या जर आपण बघितलं,
राज्यात आणि देशात पक्ष फोडा आणि राज्यकारभार करा ही जी प्रवृत्ती चालली, याच्यावरून लोकशाही आहे का असं वाटतं का तुम्हाला?
नाही. नक्कीच मी आता तेच मागाशी बोललो ना, हिटलरशाहीकडे चाललंय, लोकशाहीचा गळा नका दाबू. म्हणजे मला असं वाटतं की इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा एवढी दडपशाही नव्हती. बघा तुम्ही इतिहास जाऊन.
राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी देशाचे राष्ट्रपती यांना महिला असतो त्यांना डावललं गेलं, त्याच्याबद्दल काय वाटतं?
मला सुद्धा तो प्रश्न पडलाय. प्रथम लेडी आहेत त्या, राष्ट्राध्यक्ष आहेत, तुम्हीच बनवलंय आणि संविधानाची कास धरून बनवलंय, मग त्या तिकडं का नाही आल्या? हा प्रश्न मीच विचारणार होतो, कारण मी मीडियामध्ये आलोच नव्हतो गेल्या 15 दिवसांमध्ये. मी तुमच्या मताशी सहमत आहे. काय नक्की त्या शूद्र आहेत म्हणून त्यांना थांबवलंय, त्या मागासलेल्या आहेत म्हणून त्यांना थांबवलंय. मग त्या आमच्या माता असताना सुद्धा मी माता म्हणतोय द्रौपदी मुर्मूंना, कारण स्त्री ही अनंतकाळची माता असते, हे माझ्या आईनं मला शिकवलंय आणि आहेच. मग त्यांना का नाही तुम्ही तिथं बोलवलं?
बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा माझा.